तुम्ही कधीच स्वतःला एकटं समजू नका, कारण आमचे महाराज नेहमी एकच बोलतात.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हेची हे देवा नका नका मागे घेऊ.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी सुनीता राजपूत आपले स्वामी ओम चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करत आहे. हा अनुभव एका स्वामी सेवेकरी ताईंचा आहे. त्या ताईंचं नाव आहे शोभा दिलीप देशमाने. त्या त्यांचा अनुभव इतका सुंदर आहे तर आपण सगळ्यांनी ऐकूया. श्री स्वामी समर्थ. त्या ताई सांगतात की मला भरपूर असे स्वामींचे अनुभव आलेले आहेत, त्यातले मी मोठे अनुभव सांगते आहे. मला बावीस वर्षाचा एक मुलगा आहे. त्याच्या पोटात दुखत होते म्हणून त्याला भारती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. तेव्हा डॉक्टर म्हणाले की त्याला ॲपेंडिक्स झाला आहे व तो ॲपेंडिक्स पोटातच फुटला आहे किंवा रेग्युलर भाषेमध्ये कोणी म्हणतं मेला आहे, म्हणून त्याला दोन दिवस I C यूमध्ये ठेवला ठेवलं पण होतं. नंतर त्याला ऑपरेशनसाठी नेलं तेव्हा डॉक्टर म्हणाले त्याचे दोन ऑपरेशन करावे लागतील. म्हणजे कसं काय ते बघा. त्याच्या छातीपर्यंत त्या ॲपेंडिक्सच्या किड्याचे पॉयझन पसरले होते. पहिली सर्जरी आणि नंतर दुसरे ऑपरेशन म्हणजे ॲपेंडिक्सचे करावे लागणार होते. ॲपेंडिक्स काढावा लागणार होता. आम्ही डॉक्टरांना होकार दिला कारण पर्यायच नव्हता. डॉक्टरांनी त्याला ऑपरेशन थिएटरमध्ये नेले. नंतर आम्हाला पैशाची काळजी वाटू लागली आणि काय करावे सुचत नव्हते. तेव्हा लगेच तो प्रश्न त्याच्या काकांनी सोडवला. काकांच्या रूपात जणू काही स्वामीच आले होते. मुलाला अर्धी भूल दिल्यामुळे डॉक्टरांचे बोलणे त्याला ऐकू येत होते. एक डॉक्टर म्हणाले की हा मुलगा वाचणार नाही, तर दुसऱ्या डॉक्टर म्हणाल्या की ह्या मुलाला आपण वाचवूनच सोडूया. म्हणजे त्या डॉक्टर ताईंच्या रूपात जणू काही स्वामीच तिथे आले होते, स्वामीच तिच्या रूपात आले होते. आणि काय आश्चर्य झाले. डॉक्टर म्हणाले दोन ऑपरेशन करावे लागतील, पण एकाच ऑपरेशनमध्ये तो मेलेला म्हणजे फुटलेला ॲपेंडिक्सचा किडा बाहेर आला. त्यामुळे ऑपरेशन नाही तिथे होऊ शकले नाही. तिथेसुद्धा स्वामींचीच कृपा झाली. आणि नंतर त्याला दहा ते बारा दिवस ठेवले व नंतर डिस्चार्ज दिला. आता ह्या गोष्टीला एक वर्ष झाले. आता त्याचा एका टाक्याचा थोडासा असा सुजलेला भाग वाटतो आहे. मी त्याला स्वामींचा तारक म्हण मंत्र म्हणते, विभूती लावते आणि पोटाला पण त्याला लावायला सांगते. आता स्वामींच्या कृपेने काय होईल ते होईल, पण माझ्या मते स्वामी त्याला पूर्णपणे बरं करतील ह्याची मला पूर्ण खात्री आहे. कारण स्वामींचा शब्दच आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि नक्कीच स्वामी ते सगळं ठीक करतील अशी मला पूर्ण आशा आहे आणि विश्वास आहे. हा माझा पहिला अनुभव. दुसरा अनुभव लगेच मी तुम्हाला शेअर करणार आहे.